Suka Patil, Suka Patil, Suka Patil, अख्ख्या महाराष्ट्रभर सध्या सुका पाटलांची चर्चा आहे. तुम्ही कुठं ना कुठं तरी इंस्टाग्रामवर असू दे, व्हॉट्सअपवरती असू दे किंवा फेसबुकवरती किंवा युट्यूबवरती कुठं ना कुठं तरी एकदा ना एकदा ह्या व्हिडिओतली एखादी क्लिप बघितला असेल किंवा मीम स्वरूपातनं ही क्लिप बघितली असेल की Suka Patil 35 भाकरी खायचे, फक्त दूधच प्यायचे आणि बांध भरून काय करायचे ते सगळं तुम्ही बघितलं असाल. पण ॲक्च्युअलमध्ये Suka Patil कोण आहेत किंवा तुम्हाला हे माहिती आहे का की त्या सुका पाटलांच्या डोक्यावरती 14 टाके आहेत आणि ते एका कुऱ्हाडीच्या वारीमुळे आहेत. नेमकं Suka Patil कोण आहेत किंवा त्यांची रिअल हिस्ट्री काय आहे हेच सगळं या व्हिडिओमध्ये मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शांतपणे शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिला तर मी इथे एक गोष्ट क्लिअर करतो की आपण ज्यांना बघतो किंवा आपण जे बघून हसतो, जो व्हिडिओ बघून हसतो तो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये Suka Patil नाही आहे, ते तुम्हाला माहिती पण असेल, पण ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो की ते बजरंग कोळी आहेत. बजरंग कोळी नाव म्हणजे कोण आहेत ते, तर ते सुका पाटलांचे खूप चांगले मित्र आहेत, जे की ते व्हिडिओमध्ये देखील तुम्ही बघितलं असाल की त्यांना व्हिडिओ शूट म्हणा किंवा ते इंटरव्ह्यूमध्ये फारसा रस नव्हता. ते तिथं म्हणत देखील होते की मला गुरं राखायचे आहेत किंवा ते मेंढर राखता राखता मध्ये मध्ये ते राखत पण होते, आवाज पण काढत होते, तुम्ही बघितलं असाल. त्यामुळे त्यांना अजिबातच माहित नव्हतं की हा व्हिडिओ एवढा तुफान गाजणार आहे. आणि ज्यावेळी गाजला तेव्हा अनेक युट्यूबर्स त्यांच्या गावी चाललेत, तिथं जाऊन त्यांचा इंटरव्ह्यू परत घ्यायचा प्रयत्न करायला लागलेत आणि अक्षरशः त्या माणसाला म्हणजे बजरंग कोळीला एवढं डिमांड आलंय की सुका पाटीलपेक्षा जास्त बजरंग कोळीच फेमस झालाय. त्यामुळे त्या व्यक्तीकडे बघून खरंच छान वाटतं की एखादा जुना माणूस किंवा एखादा माणूस असंच काहीतरी बोलून छान एवढं लोकांच्यापर्यंत ते पोहोचतं. त्यामुळे सोशल मीडियाची पॉवर काय आहे हे पण बघायला खूप छान वाटतं, एक चांगल्या पॉझिटिव्ह वेनं. आता आपण सुका पाटलांच्या वरती येऊया. तर ते ज्या गावात राहतात किंवा हे सगळं जे ज्या गोष्टी घडतायत हे घरनिकी तालुका मंगळवेढा हे एक ठिकाण आहे किंवा महाराष्ट्रातलं किंवा मंगळवेढा साईडचं हे एक असं एक ठिकाण आहे की ते पूर्णपणे खेडेगाव आहे. म्हणजे भरपूर व्हिडिओज पण युट्यूबवरती आहे, तुम्ही बघितलं असाल तर अक्षरशः आपल्याला लहानपणाची आठवण येते. म्हणजे जेव्हा आपण लहान होतो त्यावेळी कसं मस्तपैकी सगळं गावात हिरवळ होती किंवा तुम्हाला आठवत असेल जनावर वगैरे बाहेर बांधायचे किंवा एक वातावरण भारी होतं. तसं वातावरण अजून देखील त्या घरनिकी तालुका मंगळवेढामध्ये अजून देखील आहे, कारण युट्यूबर जे जात होते इंटरव्ह्यू घ्यायला त्या व्हिडिओजमध्ये सगळं दिसत होतं. 2500 लोकसंख्या आहे त्या गावाची आणि त्या गावातच शेतांमध्ये घर आहेत. म्हणजे पूर्वी असायचं पण आता जास्त करून तुम्हाला माहित असेल आपली सिटी झाली किंवा घरं वगैरे भरपूर वाढली, पण अजूनही त्या ठिकाणी शेतांमध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये प्रत्येकाचं घर, म्हणजे एक ठिकाणी एकाचं घर, थोडं अंतरानंतर त्याचं शेत संपलं की मग दुसऱ्याचं चालू, अशा प्रकारचे तिथं अजूनही घर आहेत. बजरंग कोळी यांचा इंटरव्ह्यू फेमस झाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. त्यातल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे तुम्हाला माहित असेल की भरपूर लोक चेष्टा करत होती, भरपूर लोक हसत होते किंवा भरपूर लोक ट्रोल देखील करत होते की एवढं नसतंय, हे काय खरं नाही आहे, हे फक्त उगाच आभाळ केलंय त्या माणसानं वगैरे वगैरे, त्या आजांनी आभाळ केलंय, तुम्ही समजून घ्या. तर त्यामुळं भरपूर लोक त्याला ट्रोल करत होते. पण त्याच्याच गावातील शिवाजी रणदिवे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी कॅमेऱ्यासमोर येऊन हे क्लिअर केलं की त्या बजरंग कोळी जे आहे त्यांचा जो इंटरव्ह्यू आहे, त्यांचा जो व्हिडिओ एवढा तुफान व्हायरल व्हायला लागलाय, या सगळ्या गोष्टी तथ्य आणि तथ्य खरे आहेत.
म्हणजे सगळ्याच्या मागं तथ्य आहे आणि सगळं खरं आहे. हे या शिवाजी रणदिवे या एका गावकरींनी कॅमेरासमोर येऊन त्यांनी क्लिअर केलं की Suka Patil असेल किंवा त्यांच्याबद्दल जे 35 भाकरी खात होते किंवा पाणी प्यायचेच नाही, दूधच प्यायचे, बांध भरून करायचे, त्यानंतर 1000 कडव्याच्या पेंड्या बांधायचे, एका अख्ख्या मोठ्या विहिरीतलं पाणी एक व्यक्ती उडी मारल्यानंतर अख्खं पाणी हलवायचे किंवा बाहेर ओढायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या बजरंग कोळी यांनी इंटरव्ह्यूमध्ये बोलल्या होत्या त्या सगळ्या खऱ्या आहेत, हे त्यांनी तिथं क्लिअर केलं. त्यांचा रेड्यांचा म्हणजे रेड्याची टक्कर वगैरे तुम्हाला माहित असेल पूर्वी असायची, तर Suka Patil जे आहेत त्यांच्याकडे एक रेडा देखील होता आणि त्या रेड्याची टक्कर लावायची किंवा रेड्याच्या टक्करी आधी भरपूर व्हायच्या. <clears throat> आणि त्यांच्याकडे असा एक रेडा होता की तो रेडा एकही टकरीमध्ये हरला नाही, प्रत्येक टकरीमध्ये तो जिंकायचाच. ते देखील तिथं त्यांनी क्लिअर केलं. पूर्वीचं जीवन जे होतं म्हणजे सुका पाटलांच्या वरती जेव्हा आपण येतो किंवा सुका पाटलांच्या वरती आपण आता स्टोरी जेव्हा ऐकतोय तेव्हा एक गोष्ट मला पण ती क्लिअर वाटते की पूर्वीचं जीवन जे होतं किंवा पूर्वीचं आयुष्य जे होतं, ते कामं जी होती, त्या कामांच्या वरनं जर विचार करायला गेलं तर 100% मला पण असं वाटतं की 100% 5-5 10-10 भाकरी लोक 100% खात असणार आहेत. कारण आताही आपण जर विचार करायला गेलं तर म्हणजे असं असू शकतं की बाबा भाकरीची साईज असेल किंवा भाकरी केवढी मोठी आहे लहान आहे याच्यावर पण डिपेंड असेल, पण क्वांटिटीमध्ये तेवढी लोक खायची कारण त्याचं काम देखील तेवढं होतं. सुका पाटलांच्या वरती होतं. Suka Patil सध्या आहेत, जिवंत आहेत, खूप चांगले स्ट्रॉंग आहेत, त्यांच्यापर्यंत देखील भरपूर युट्यूबर्स पोहोचलेत, त्यांचा इंटरव्ह्यू देखील त्यांनी काढलाय, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सगळे रियालिटी देखील सांगितले. सुका पाटलांच्या वरती बोलायचं झालं तर त्यांनी एकच गोष्ट क्लिअर केली की मी किंवा माझ्यावरती जे ट्रोलिंग चालू आहे किंवा माझ्यावरती जे काय चेष्टा चालू आहे किंवा व्हिडिओज वगैरे चालू आहेत ते सगळे एका साईडला, पण त्या व्हिडिओमध्ये बजरंग कोळींनी जे माझ्याबद्दल बोलले म्हणजे Suka Patil स्वतः ते त्या व्हिडिओमध्ये सांगतात Suka Patil की जे काय माझ्याबद्दल बोलले ते सगळं खरं आहे, कारण एवढी कामच मी करत होतो की ते 35 भाकरी असू दे किंवा ते दूध असू दे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असू देत, ह्या सगळ्या रोजच्या होत्या. म्हणजे कामच एवढी कष्टाची होती की हे सगळं जे तुम्हाला चेष्टा वाटते ते खरं आहे आणि ते खरं होतं. त्यातल्या त्यात अजूनही शरीर त्यांचं बघायला गेलं तर अजूनही त्यांचं शरीर खूप घट्ट आहे. घट्ट म्हणजे काय, 6 फुटाच्या पेक्षा जास्त त्यांची उंची आहे. अजून देखील एका तरुणाला किंवा एखाद्या जिममधल्या मुलग्याला लाजवेल असं त्यांची शरीरसृष्टी आहे. जर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा तर तुम्हाला तो पण व्हिडिओ मिळेल. त्यांचे मनगट असेल किंवा त्यांच्या मांड्या असतील, त्यांचा पाय असेल, त्यांचं शरीर असेल, हे अजूनही अक्षरशः खूप असं स्ट्रॉंग दिसतंय, दिसण्यामध्येच ते कळतंय. त्यातल्या त्यात शाळा ही गोष्ट त्यांच्या आयुष्यात कधीच नव्हती, म्हणजे शिक्षण त्यांनी आजपर्यंत कुठलंच घेतलेलं नाही आहे. त्यांना स्वतःचं वय माहीत नाही आहे. म्हणजे विचार करा, ते एवढं शाळेपासून विलुप्त आहेत किंवा त्यांना आकडं मोजायचं वगैरे किंवा आपलं स्वतःचं वय किती आहे हे देखील त्यांना माहीत नाही. त्यांचा आयुष्याचा एकमेव भाग होता तो म्हणजे मेंढर राखणे. मेंढर राखणे म्हणजे काय <clears throat> तुम्हाला माहीत असेल, शेळी मेंढी एक कळप असतात आणि ते कळप धनगर समाजाचे लोक वगैरे ते राखत असतात, त्यांना घेऊन चारा वगैरे करत असतात आणि त्यांना एकमेकांच्या शेतांमध्ये वगैरे ॲज अ खत म्हणून त्यांचं म्हणजे लेंड्यांचं वगैरे पण त्यांचा सगळं व्यवसाय असतो. तर Suka Patil जे आहेत त्यांचा लहानपणापासूनचा जर इतिहास आपण बघायला गेलो तर लहानपणापासून त्यांनी कधीच शाळेला गेलं नाहीत, त्यामुळे त्यांचं स्वतःचं वय त्यांना माहीत नाही. त्यांचं एकच काम होतं की फक्त सकाळी 4ला उठायचं, 4ला गार पाण्यानं आंघोळ करायची आणि मेंढरं राखायला जायचं. आता हे वारंवार ते इंटरव्ह्यूमध्ये ते सांगत होते की मेंढरं राखणे, मेंढरं राखणे, कारण लहानपणापासून ते मेंढी राखायचंच काम करत होते आणि त्या कामामुळेच त्यांनी शाळेला पण त्यांनी जास्त हे केलं नाही, मला आवडतच नाही किंवा शाळेला मला जायचंच नाही, त्यामुळे मेंढी राखणे हेच त्यांचं महत्त्वाचं काम होतं. एवढी जास्त ती लोक कामं करायची त्या वय म्हणजे त्या एरातली किंवा त्या काळातली की एवढं सगळं जेवण जे तुम्ही 35 भाकरी चेष्टेत घेताय हे सोडा, पण अख्ख्या वाफेतल्या शेंगा ते एकटे खायचे. हे देखील त्यांनी त्या व्हिडिओमध्ये कबूल केलं. आधीचा आहार जो होता किंवा आधीची कामं जी होती ही खूप वेगळी होती. आताच्या लोकांना ती पटणार नाहीत किंवा आताच्या लोकांना ती सगळी चेष्टाच वाटतील, त्यामुळे त्या गोष्टींकडे आपण इग्नोर केलेलंच बरं. त्यातल्या त्यात त्यांची मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अजूनही 6 फुटापेक्षा जास्त उंची आहे अजूनही. म्हणजे आता वय त्यांच्या पुतण्या नातूने सांगितलं की बाबा त्यांचं वय अप्रॉक्सिमेटली 90च्या आसपास आहे, पण अजूनही Suka Patil जे आहेत ते अजूनही थंड पाण्यानं पहाटे आंघोळ करतात. आणि ते बोलले देखील की मी अजूनही गार पाण्यानं आंघोळ करतो, मला गरम पाण्यानं आंघोळ करायला जमत नाही. म्हणजे एक <clears throat> पद्धत असते, एक सवय असते की सवय वारंवार माणूस करत येतो आणि अजून देखील माणूस ती सवय कंटिन्यू करतोय. तो पहाटे 4ला उठतात, अजून देखील थंड पाण्यानं आंघोळ करतात, रानात देखील फेरफटका मारतात आणि हेच सगळं आयुष्य त्यांचं लहानपणी पण होतं. म्हणजे ते म्हणतात की सकाळी उठल्या उठल्या पहाटे 4ला आंघोळ करायचो, रानात जायचो, विहिरीत जाऊन पाणी काढायचो. आता आधी तुम्हाला माहिती आहे मोटर वगैरे जास्त नव्हत्या विहिरीतलं पाणी काढण्यासाठी, त्यामुळे ते हातानं ओढायला लागायचं. तर ज्यांची विहीर होती, ज्या जमिनीत विहीर होती त्यांना ते पाणी काढायला त्रास व्हायचा. तर हे Suka Patil जेव्हा लहान होते, लहान असताना देखील ते ते पाणी काढायला मदत करायचे. अख्ख्या विहिरीतलं पाणी ते शेतासाठी वगैरे काढून ते त्यांना मदत करायचे. तर एक महत्त्वाचा किस्सा म्हणजे 14 टाक्यांचा विषय. त्या इंटरव्ह्यूमध्ये ते बोलतात की एक दिवस असाच होता की मेंढी राखायचं काम चालू होतं. त्या मेंढी राखण्यामध्ये जे Suka Patil आहेत ते बिझी होते, व्यस्त होते आणि अचानक चोरी करण्यासाठी चोर आले. त्या मेंढी किंवा जे आपले असतात ते सगळं चोरून घेऊन घेण्यासाठी तिथं चोर आले. चोर आल्यानंतर त्या चोरांच्या बरोबर एक चकमक झाली आणि त्या चकमकीमध्ये Suka Patil यांच्या डोक्यावरती कुऱ्हाड लागली आणि त्या कुऱ्हाडीने त्यांच्या डोक्याला 14 टाके पडलेत. आणि त्या व्हिडिओमध्ये देखील दिसतात त्यांचा एक साईडचा डोळा देखील जो आहे तो असा बंद आहे किंवा ते इथं फोटो दाखवेल तुम्हाला मी, तो फोटो बघा, त्या फोटोमध्ये तुम्हाला दिसेल की बाबा एक साईडनं त्यांना जो काही जरासा विचित्रपणा दिसतोय, तर ते व्हिडिओमध्ये म्हणतात की तिथं 14 टाके पडलेले आणि ते कुऱ्हाड लागली होती. आता हे व्हिडिओमध्ये आपण म्हणजे बोललो पण ते व्हिडिओमध्ये सांगताना देखील असं इग्नोर करतच बोलले, त्यामुळे या गोष्टीचं किती खरं आहे किती खोटं आहे हे एवढं काय क्लिअर माहीत नाही. सगळे येतात, सगळे येऊन फोटो काढायला लागलेत. आजपर्यंत जास्त कोण लोक बघत नव्हते, पण आता लोक यायला लागलेत, फोटो काढायला लागलेत, त्यांना एक फेम मिळालाय. Suka Patil असतील किंवा मगाशी मी बजरंग कोळी म्हटलो ते असतील, त्यामुळे कुठेतरी चांगलं वाटतं की जुनी लोक जे आहेत ते आपली स्टोरी सांगून किंवा आपली कहाणी सांगून कुठेतरी फेमस होत आहेत. त्यांना या सोशल मीडियाच्या काळामध्ये देखील एक चांगलं फेम मिळते, लोक त्यांना ओळखायला लागलेत, त्यामुळे कुठेतरी चांगलीच गोष्ट आहे असं देखील मला वाटतं. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.